अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545. कोल्हापूरमधील अंबाबाईच्या मंदिरात होणाऱ्या किरणोत्सवानंतरचं आश्चर्य म्हणजे अयोध्येतील श्री रामलल्लांच्या मूर्तीच्या डोक्यावरील तिलकाच्या ठिकाणी पडणारी सूर्यकिरण. सूर्यदेवाची श्री रामलल्लांच्या मस्तिष्कावर तिलकाच्या ठिकाणी पडलेली सूर्यकिरण म्हणजेच सूर्यदेव जणू श्री रामलल्लांना वंदन करतायत, आपल्या किरणांनी श्री रामलल्लांना अभिषेक करतायत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ही क्रिया जवळजवळ 5 मिनिटांपर्यंत चालू राहिली.